माझं कुटुंब माझी जबाबदारी, ब्रेक the chain अशा मोहिमांद्वारे त्यांनी जनजागृती केली. लोकांच्या मनात नव्या आशेचा दिवा पेटविला. दोनशेहून अधिक आरोग्य शिबिरातून हजारो रुग्णांना मोफत उपचार, औषधं आणि सर्वात महत्त्वाचं, जेव्हा लोक निराश झाले होते तेव्हा त्यांना मानसिक आधार दिला.
Break the chain. मोहिमांद्वारे त्यांनी जनजागृती
लोकांच्या मनात पुन्हा नव्याने जगण्याची उमेद निर्माण केली.
नव्या आशेचा दिवा पेटविला.
राजेवाडी रुग्णालयात काही दिवस स्वतः प्रत्यक्ष राहून रुग्णांचे उपचार केले.
दोनशेहून आरोग्य शिबिरातून हजारो रुग्णांना मोफत उपचार, औषधं, सर्वात महत्त्वाचं, जेव्हा लोक निराश झाले तेव्हा त्यांना मानसिक आधार दिला.
त्यांना धीर दिला, आशा दिली. सेवाभावी वृत्ती आणि जनतेचा डॉक्टर म्हणून कार्य केलं. हो, ते पण कोणत्याही प्रकारचा मोबदला न घेता.
लोकांच्या मनात पुन्हा नव्याने जगण्याची उमेद निर्माण.
कोकणात पूर आला होता तेव्हा ते चार दिवस खेड, चिपळूण आणि महाड येथे मुक्काम करून पूरग्रस्तांना मानसिक आधार दिला.
काही दिवस स्वतः प्रत्यक्ष राहून रुग्णांचे उपचार केले, त्यांना धीर दिला, आशा दिली. सेवाभावी वृत्ती आणि जनतेचा डॉक्टर म्हणून कार्य केलं.
हजारो लोकांवर उपचार केले. विक्रोळीतील प्रत्येक विभागात आरोग्य शिबिरं घेऊन लोकांना बळ दिलं.
हो, कोणत्याही कोकणात पूर आला होता तेव्हा ते चार दिवस चिपळूण आणि महाड येथे मुक्काम करून पूरग्रस्तांना मानसिक आधार दिला.
त्यांचं एकच ध्येय होतं, विक्रोळीला कोरोनामुक्त करायचं. त्या काळात जेव्हा सगळे नेते घरात बसले होते तेव्हा हा डॉक्टर मात्र रस्त्यावर जनतेसोबत लोकांसाठी लढत होता.
हजारो लोकांवर प्रत्येक विभागात आरोग्य शिबिर घेऊन लोकांना त्यांचं एकच ध्येय होतं, विक्रोळीला कोरोनामुक्त करायचं.
मुंबईतील कोविड केंद्रांमध्ये रुग्णांना बेड, इंजेक्शन, औषधं, ऑक्सिजन, व्हेंटिलेटर अशा जीवनावश्यक गोष्टींची व्यवस्था करून दिली.
त्या काळात जेव्हा सगळे नेते घरात बसले होते तेव्हा हा डॉक्टर मात्र रस्त्यावर जनतेसोबत लोकांसाठी लढत होता.
स्वतः विविध रुग्णालयात फिरून लोकांना मदत केली. तीस हजाराहून अधिक उत्तर भारतीय बांधवांना मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट देऊन त्यांना त्यांच्या मूळ गावी परत जाण्यास मदत केली.
कोविड केंद्रांमध्ये रुग्णांना बेड, औषधं, ऑक्सिजन, व्हेंटिलेटर अशा
कर्नाटकातील रस्त्यावर राहणाऱ्या नागरिकांसाठी राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था केली.
व्यवस्था रुग्णालयात फिरून लोकांना मदत केली.
त्यांच्या औषधोपचाराची जबाबदारी स्वतः घेतली.
तीस हजाराहून उत्तर भारतीय बांधवांना
तीन महिने त्यांना सुरक्षित ठेवून कोरोना आटोक्यात आल्यावर स्वखर्चाने वाहनाची सोय करून त्यांना त्यांच्या गावी रवाना केले.
त्यांना त्यांच्या कर्नाटकातील रस्त्यावर राहणाऱ्या नागरिकांसाठी राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था, त्यांच्या औषधोपचाराची जबाबदारी स्वतः घेतली.
पण त्यांची सेवा इथेच थांबत नाही. डॉक्टर योगेश भालेराव यांनी पोलीस, पत्रकार, महानगरपालिकेचे कर्मचारी, सफाई कामगार, कोविड योद्धे यांचा सन्मान करून त्यांना मानसिक व सामाजिक आधार दिला.
तीन महिने त्यांना सुरक्षित कोरोना आटोक्यात आल्यावर स्वखर्चाने वाहनाची सोय करून त्यांना त्यांच्या गावी पण सेवा थांबत नाही.
समाजाच्या प्रत्येक घटकासाठी आरोग्य शिबिरं आयोजित केली.
डॉक्टर योगेश भालेराव यांनी पत्रकार, महानगरपालिकेचे कर्मचारी, सफाई कामगार, कोविड योद्धे यांचा सन्मान करून त्यांना मानसिक
त्यांना धीर दिला, संरक्षण दिलं आणि संकटातून बाहेर काढण्यासाठी अहोरात्र प्रयत्न केले. तृतीयपंथी समाजासाठीही विशेष आरोग्य शिबिर आयोजित करून त्यांना सन्मानाने समाजात स्थान मिळवून दिलं.
समाजाच्या प्रत्येक घटकासाठी आरोग्य शिबिर आयोजित, त्यांना धीर दिलं, संरक्षण दिलं आणि संकटातून बाहेर काढण्यासाठी अहोरात्र प्रयत्न.
महाराष्ट्रभरातील कोविड विरोधी या युद्धात डॉक्टर योगेश कोरोना विरुद्धची लढाई भारतभर सुरू झाली होती.
तृतीयपंथी समाजासाठी विशेष आरोग्य शिबिर आयोजित करून त्यांना सन्मानाने समाजात स्थान मिळवून.
संपूर्ण देश थांबला होता. भीती, वेदना आणि मृत्यूच्या सावल्या प्रत्येक गल्लीत उतरल्या होत्या.
महाराष्ट्रभरातील कोविड विरोधी या युद्धात डॉक्टर योगेश
पण त्या अंधारात एक प्रकाश दिसला. एक डॉक्टर लोकांच्या सेवेसाठी रस्त्यावर उतरला. डॉक्टर योगेश सुरेश भालेराव.
कोरोना विरुद्धची लढाई भारतभर सुरू झाली होती.
महाराष्ट्रातील गावोगावी, शहर शहर, जिल्ह्या जिल्ह्यात फिरून सत्तर हजारहून अधिक रुग्णांची
संपूर्ण देश वेदना मृत्यूच्या सावल्या